नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं अगदी खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहेत ना मी गावठी तुपातले इथं लाडू बनवणार आहे. गावठी तुपातले म्हणजे बेसन लाडू जे असतात ना ते लाडू बनवायचे आहेत मला. आणि आज माझी ऑर्डर आहे, ऑर्डरसाठी मला ते द्यायचे आहेत, तर ती ऑर्डर पण करणार आहे आणि तुमच्या संग ही रेसिपी पण मी शेअर करणार आहे. याच्या आधी पण आहेत ना मी दिवाळीच्या वेळेस तुम्हाला या लाडूची रेसिपी शेअर केली आहे, पण त्यावेळेस ना खूप मोठा व्हिडिओ झालेला होता. हा व्हिडिओ ना एकदम शॉर्टकटमध्ये पण पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला याच्यामध्ये. हे बेसन लाडू आहेत ना गावठी तुपाचे आहेत आणि बनवायला आहेत ना एकदम सोपे, झटपट बनवून तयार होतात. तर याच्या आधी पण आहेत ना मी एकदा ही रेसिपी शेअर केलेली दिवाळीच्या वेळेस, त्यावेळेस पण मला ऑर्डरच होती आणि आत्ता पण ऑर्डरच आहे. आणि ही खूप जुनी माझ्या आईच्या आईची रेसिपी आहे, तर ही माझ्या आईने मला ही शिकवलेली आहे. खूप एकदम टेस्टी भन्नाट चव लागते याची बरं का. आणि इथनं खूप बनवायला पण खूप सोपी आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर इथं मी काय केलं, एक वाटी मस्तपैकी आपलं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ, आणि साखर घेतली आहे, तूप घेतलं आहे आणि हे आहेत ना आपली हिरवी इलायची वगैरे असतात ना तिची पूड करून ठेवलेली आहे. आणि इथं आहेत ना मी आपले बदामचे काप करून घेतलेले असे पातळ पातळ. तुम्ही इथं मगज पण वापरू शकतात आणि पिस्ता पण वापरू शकतात. तर इथं मी थोडंसं मीठ घेतलं आहे चवीपुरतं आणि एक जायफळ घेतले, तर जायफळ एवढं यूज करणार नाही आहेत आपण. आणि केसर घेतले आहेत मी. आता येत ना केसर घालणं एकदम ऑप्शनल आहे बरं का, घालायचं तर घालू शकता किंवा तुम्ही फूड कलर पण घालू शकतात किंवा नाही घातला तरी पण चालतं. तर इथं काय केलं आता मी एक वाटी जे पीठ घेतलं आहेत ना ते छान असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. कारण काय होतं, आपण जेव्हा गिरणीतनं दळून आणतो ना त्याच्यामध्ये असे राहतात थोडेसे कण वगैरे. तर हे बघा याच्यामध्ये तर भरपूरच मला दिसले, कारण मी चाळून घेतले तेच बरं झालं. घरचं पीठ आहे आणि घरची डाळ आहे आमची, तर त्याचेच मी इथं बनवते आहे. इतकं निघालं आहेत बघा, म्हणून चाळून घेणं एकदम गरजेचं आहे पीठ. तर छान असं मी पीठ चाळून घेतलं आहे, एक वाटी पीठ घेतलं आहे, त्याला साखर पण तेवढीच घ्यायची आपल्याला मापात, म्हणजे एक फुल वाटी जर पीठ घेतलं ना, कारण पीठ कसं असं फोपसं असतं त्याच्यामुळे ना त्याला साखर फक्त त्याची अशी सपाट वाटी घ्यायची, बस एवढंच करायचं आहे. आणि थोडंसं मी चवीपुरतं अगदी गोडाचा कोणताही पदार्थ असलात ना तर चवीसाठी ना थोडंसं त्याला मीठ अगदी नक्की घालून घ्यायचं आहे बरं का. त्याची चव इतकी भन्नाट लागते ना, खूपच छान, म्हणजे ते बॅलन्स करतं एकदम, ते गोड गोड आहेत ना ते त्याची चवच एक विशिष्ट असते, ती खूपच छान लागते. आणि याच्यामध्ये मी काय केलं आहे, गावठी तूप असतं ना ते गावठी तूप याच्यामध्ये घालून घेतलं. आपल्याला आता त्याच्यात मोहन वगैरे असं काही करायचं नाही आहे, थंडच तूप घालून घ्यायचं आहे, कारण की ना ते चोळून वगैरे व्यवस्थित घेतलं की हे आपण फ्रायच करणार आहे, त्याच्यामुळे एवढं काही त्याचा असा फरक पडत नाही की तुम्ही थंड घाला किंवा गरम तूप घाला असं, पण शक्यतो थंडच तूप घालायचं याच्यामध्ये. आणि छान असं आहेत ना एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. एकजीव करून घेतलं ना की हाताने, दोन्ही हाताने ना व्यवस्थित जसं आपण बाकीचे पिठं वगैरे घेतो ना, जसं आपण समजा शंकरपाळे वगैरे बनवायला घेतो बघा, त्यावेळेस आपण मोहन वगैरे लावून ते पीठ एकदम छान असं मळून घेतो, आता हाताने असं पूर्ण त्याच्यात एकजीव करून घेतो, तसंच करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथं ना पाणी घालून आहे ना आपल्याला हवं तसं पाणी घालायचं, म्हणजे जेवढं पाणी बसणार याच्यामध्ये तेवढं पाणी घालायचं आणि छान पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळताना करायचं काय, जास्त पातळ पण नाही करायचं आहे आणि जास्त एकदम कडक पण नाही करायचं. कडक जर केलं ना पीठ तर काय होतं ते लाटायला गेल्यावरती ना त्याला भेगा पडतात, म्हणजे ते चिरतं. आणि जास्त पातळ केलं ना मग ते लाटता येत नाही, कारण ते बेसन पीठ आहे. म्हणून एकदम असं आपण हाताला चिटकणार नाही ना असं पीठ मळायचं. बघा आपलं पीठ आता छान असं इथं मळून झालं आहे मस्तपैकी. आणि मी काय केलं आहे, थोडंसं काही ना हाताला तूप लावून घेतलं आहे. हाताला तूप लावून घेतलं ना मग होतं काय की हे जे बेसनचं पीठ असतात ना ते असं कडक वगैरे होत नाही, कारण बेसनच्या पिठाला लगेच असं वरतून ते यायला लागतं वरती, असं कडकसारखं नसतं का ते, म्हणून आहे ना त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि ते ह्या वाटीमध्ये ठेवलं. तर आता याला लगेच काहीच म्हणजे हे करायची गरज नाही आपल्याला, रेस्ट वगैरे करायची गरज नाही आहे. मी डायरेक्टली लगेच बनवायला घेणार आहे, म्हणून मी काही त्याच्यावर झाकण वगैरे ठेवलं नाही. तुम्हाला जर ठेवायचं असेल 4-5 मिनिट तर त्याच्यावर झाकण ठेवा बरं का, कारण की त्याला मग ते खरकुट्या वगैरे येतात. इथं मी एक छोटीशी वाटी घेतली, त्या वाटीमध्ये आहेत ना केसर घालते आता. म्हणजे केसर आपल्याला जो कलर पाहिजेत ना येलो कलर, तो आपण येत ना ह्या केसरमुळं घेणार आहे, कारण आपली घरची डाळ आहे, घरच्या डाळीला आहेत ना पॉलिश वगैरे काहीच नसते, त्याच्यामुळे एवढा कलर येत नाही. तर तसा पण कलर खूप छान वाटतं बरं का, पण येत ना मला ऑर्डर द्यायची ना, त्याच्यामुळे मला ते दिसायला पण चांगलं दिसलं पाहिजे, म्हणून मी याच्यामध्ये केसर वापरते. तर केसरमध्ये आहेत ना पाणी घालून आणि त्याच्यामध्ये ठेवून दिले मी, म्हणजे ते कसं तोपर्यंत सगळं त्याच्यामध्ये जो केसरचा अर्क आहे ते त्याच्यामध्ये उतरल, जो कलर वगैरे ते सर्व. आणि असे आहेत ना छोटे छोटे आहेत ना मस्तपैकी असे आपल्याला बॉल करून घ्यायचे किंवा असे लाट्या वगैरे म्हणतो आपण, ह्या प्रकारे असं करून घ्यायचं आहे. आणि छान असं लाटून घ्यायचं, जास्त मोठं पण नाही लाटायचं, जास्त छोटं पण नाही, म्हणजे जाड पण नाही बारीक पण नाही, असं मीडियम साईज आपल्याला लाटायचे. आपल्याला असं पण येत ना ते आता मी पहिला जो व्हिडिओ टाकला आहेत ना त्याच्यामध्ये काय केलं आहे, हे झाल्यानंतर आहेत ना एका चाळणीमध्ये आहेत ना हाताने चुरून आणि मग ते चाळून आणि एक सारखी त्याची अशी पावडर बनवलेली आहे. पण आज आहेत ना मी जरा मला घाई पण येतं म्हणून मी काय करणार, आज मिक्सरमध्ये दळणार आहे. तर मिक्सरमध्ये पण आहेत ना जास्त बारीक नाही दळायचं आहे आपल्याला, एकदम असं म्हणजे मीडियम घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे असं जास्त जाड पण नाही जास्त बारीक नाही, अशा पद्धतीने आपल्याला ते दळून घ्यायचं आहे. ते दळून तर इथं मी ना आता काय केलं, आधी लाटून घेतले सगळं, जेवढं आपल्याला जेवढं पण आपण जेवढं पीठ घेतलं होतं ना म्हणून तेवढं आपल्याला सगळं लाटून घ्यायचं आहे. आता मी ना ह्या 2-3 इथं लाटून दाखवते मी तुम्हाला. जर असं लटकत वगैरे जर असेल ना तर करायचं काय, थोडंसं पीठ लावायचं आहे आपण याला डाळीच्याच पिठाचं, आणि जर लटकत नसेल ना तर मग थोडंसं तूप वगैरे लावून असं केलं ना तरी पण चालतं. तर मी हे बघा ह्या प्रकारे ना अशा छान जास्त जाड पण नाही लाटले, जास्त पातळ पण नाही लाटले. तर ह्या 2-3 तुम्हाला लाटून दाखवते मी. तर हे बघा हे सर्व अशा मी लाटून घेतल्या आहेत व्यवस्थित, थोडंसं पीठ वगैरे लावून असं, आणि इथनं हे तुपामध्ये तळायला घेते. तर छान तुपामध्ये तळून घ्यायचे आपल्याला. तुम्ही हवं तर आता काढायला याला झाऱ्या घ्या किंवा असा चिमटा वगैरे घ्या. आता मी इथनं डायरेक्टमध्ये घातला होता म्हणून ते थोडंसं तुटलं, पण हरकत नाही आपल्याला असं पण ते आता म्हणजे एकतर चुरायचं आहे किंवा मग मिक्सरमध्ये फिरूनच घ्यायचं आहे. आणि जास्त याला लाल वगैरे असं काही करायची गरज नाही बरं का. थोडंसं असं ते झालं म्हणजे तळून झालं ना असं की लगेच आपल्याला ते काढून घ्यायचं आहे, त्याचा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही बिलकुल पण, कारण मग येत ना ते जरा असं काळपट वगैरे दिसायला लागतं. आपल्याला जर पिवळा कलर पाहिजेत ना, आपण जास्त लाल वगैरे होऊन द्यायचं नाही ते. तर ह्या प्रकारे आहेत ना सगळं आपल्याला आता हे सर्व तळून घ्यायचं आहेत. आता हे बघा मी सगळे अशाच तळून घेते.
त्याला तळायला अजिबात पण वेळ लागत नाही, कारण आपण जास्त काही जाड वगैरे पुऱ्या केलेल्या नाही आहे आणि जास्त मोठ्या पण नाही केलेल्या आहे. आता ह्या आहेत ना वाकड्या तिकड्या जरी झाल्यात ना तरी काहीच हरकत नाही आहे, कारण की आपल्याला ह्या बारीकच करायच्या, अख्ख्या काही ठेवायच्या नाही. तर हे बघा अशा प्रकारे येत नाही तर मी सर्व ह्या पुऱ्या ज्या बनवून घेतल्या आहेत ना त्या अशा तळून तळून घेतल्या आणि छान कलर आला आहेत बघा त्याला. असा ज्या रेड वगैरे कलर असा बिलकुल पण नाही आहे, असा येल्लो येल्लोच कलर आहेत. तर अशा करून घेतल्या ना तर हे आपल्याला चुरून घ्यायचे आहे, खूप सहजली होतात बरं का. बघा इतक्या छान अशा तुम्ही हाताने पण करू शकतात बरं का, काहीच हरकत नाही आहे, कारण की इथनं हाताने पण येत ना खूप पटकन त्याचा चुरा होऊन जातो एकदम अगदी असा हातामध्ये घेतला ना तरी पण तो चुरा होतो त्याचावाला. म्हणून येत ना तुम्ही हाताने करून नंतर चाळणीने पण चाळून घेऊ शकता आणि जर मिक्सरमध्ये पण फिरवलं तरी पण चालतंय. तर मी आता इथं मी दरवेळेस तर असं हातानेच करून घेत होती, ह्याच वेळेस आहेत ना मी इथं मिक्सरमध्ये फिरून घेते. हे बघा किती छान असं पटकन असं बारीक चुरलं गेले, छान झालंय मस्त आणि कलर पण खूपच छान आलाय त्याचा. तर ह्या प्रकारे आपण काय केलंय आता याच्यामध्ये व्यवस्थित असं सर्व हे तळून आणि हे छान असं हाताने आपण आता इथपर्यंत आणलंय. इथपर्यंत आलं की मग आपण आता हे मिक्सरमध्ये भरणार आहे. मिक्सरमध्ये भरून आणि असं फिरून घ्यायचं आहे फक्त आपल्याला, जास्त काही बारीक करायचं नाही. हे बघा ह्या प्रकारे करायचं आहे आपल्याला. तर छान होतं हे. मला तर असं वाटतं येत ना मिक्सरमध्ये थोडंसं मला असं जास्तच बारीक झाल्यासारखं वाटलं. माझे जे हाताने करत असतेत ना मी चाळणीने चाळून घेत असते, जे गव्हाची चाळणी असते त्यांनी एकदम मापात होतं बरं का, एकदम जसे आपण बुंदीचे लाडू खातो ना सेम तसेच टेक्चर येतं त्याला. तर आता मला घाई होती म्हणून मी आता मिक्सरमध्ये दळलं आहे आणि इथनं तेवढीच मी आता येत नाही तर साखर घेतली आहे. जेवढं पीठ घेतलं होतं ना बस एकदम फुल भरून पीठ घेतलं आणि साखर येत ना त्याचं सपाट घेतलं आणि हवं तेवढं ना थोडंसं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढी आपली चासणी तयार व्हायला लागतीत ना, म्हणजे मी अर्धा ग्लास फक्त याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे बरं का. आणि पाणी घालून घेतल्यावरच ना आपल्याला छान हे याची ना एक तार येईपर्यंत येत ना याचा हा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. छान पाक बनवायच्या वेळेस काय करायचं आहे, अजिबात पण इथून हलायचं नाही आहे आणि असा गॅस वगैरे फुल करून पण ठेवायचा नाही आणि खूप कमी पण करायचं नाही. आपण जेव्हा जिथं उभं राहतो ना तिथंच काय करायचं माहिती आहे का, थोड्या वेळ फास्ट करायचं, थोड्या वेळ कमी करायचं, थोड्या वेळ फास्ट करायचा, असं करून म्हणजे साखर पटकन वितळली जाते. म्हणून इथनं सोडून साईडला जायचं नाही बिलकुल पण. तर छान असं पाक मी इथं बनवून घेत होते आणि जास्त पाक कडक पण नाही करायचा आणि जास्त पाक कच्चा पण नाही ठेवायचा आहे. आता ह्या स्टेजला आल्यावरती काय करायचं आपल्याला, हे जे केसर आहेत ना हे केसर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून हा पाक पण व्यवस्थित होईल आणि हे पाणी पाणी पण होणार नाही, जो कलर आहेत ना तो पाकामध्ये उतरेल आणि तो पाक आपल्याला हे जे बाकीचं मिश्रण करून घेतले त्याच्यामध्येच ओतायचं आपल्याला, म्हणून छान कलर होता. बघा किती छान असा केसरचा मस्त कलर आलाय आणि केसरचा आहेत ना वास पण ती टेस्ट पण भारी लागते बरं का. एकदा आहे ना जर केलं तुम्ही कधी असेल तुमच्याकडे जर समजा तर नक्की यूज करा, पण येत ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, हे नाही पण टाकलं ना तरी पण चालतं, पण मी टाकलेलं आहे ते. आणि तुम्ही ना जे मी काजू वगैरे ते बदामचे जे काप वापरलेत ना त्याच्या ठिकाणी तुम्ही मगज वगैरे पण वापरू शकतात. आणि हे बघा छान असा एक तारी पाक आपल्याला लगेच समजतोय बघा, जे तुडतं आहेत ना ते एक तारी पाक इथं आपल्या झालेला आहे. तर हाताने पण चेक करून दाखवते मी आता.
हे बघा, हे बघा, असं जर झाळ होतं आहे ना तर समजून जायचं का हा आहे ना एक तारी पाक आहेत. बघा ब्लर दिसतंय थोडंसं, पण झाला आहे तो एक तारी पाक आहे, हे समजून घ्यायचं आपण. आणि हा पाक झाला की आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे. तर पुन्हा दाखवते मी, बघा तुम्ही जर ते मगाशी ब्लर झालं होतं तर त्यात दिसत नसेल, त्याच्यामध्ये बघा दिसतंय का. तर असा एक तारी पाक आहे बघा, असा एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि याच्यावर ना थोडंसं, अगदी थोडंसं मी ना इथं जायफळ असं छोट्या किसणीने येत ना किसून घेतलं आहे बघा, समजणार पण नाही, एकदम अलगद, एकदम हलकासा आपल्याला इथं टेस्ट द्यायची. आणि हे जे बदाम आहेत ना ते मी असे पातळ पातळ त्याचे काप करून घेतले होते ना, ते पण याच्यामध्ये घालून घेतले. आणि याच्यामध्ये आहेत ना जी सुंठ वेलदोडे आणि हां सुंठ वेलदोडेचीच पावडर आहे, तर तेवढी पावडर आहेत ना याच्यामध्ये मी इथनं थोडीशी अशी घालून घेतली. म्हणजे एखादा चम्मच जो आपण पोहे खायचा चम्मच असतात ना तो आता मी काय केलं माहिती आहे का, हातानेच घालून घेतली, कारण की चमचे शोधा हे करा पटपट. आणि ना हे सर्व याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि मिक्स करून घेतलं का एखादा असं असं आळं करून घ्यायचं याला. आणि आळं केलं का हा जो पाक आहेत ना हा पाक आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता ना हा पाक भरपूर गरम बरं का, मी जेव्हा हातामध्ये घेतलात ना मला अक्षरशः चटका बसला. मग मी केलं काय, सांडशी घेतली आणि इथनं सांडशीने मग मी हा पाक घालून घेतला. आता पाक घालताना करायचं काय आहे, आपल्याला हा पाक पूर्णच लागणार आहे, पण काय करायचं आहे माहिती का, हा थोडं थोडं घालायचा आहे पाक, एकदम पण पूर्ण घालायचा नाही. आणि छान असा येत ना एखाद्या पॅचुल्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या उन्हातली वगैरे जे पण अवेलेबल असेल त्याच्या साहाय्याने ना आपल्याला छान असा हा एक जीव करून घ्यायचा आहे, एकत्र करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपल्याला हा पाक गरम असतो ना त्यावेळेस असं वाटतं की पातळ झालं की काय, तर ते पातळ वगैरे नसतं होत. हा माप आहे ना जे तुम्हाला माप मी सांगितलं आहे एकदम परफेक्ट माप आहे. खूप छान लाडू बनवून तयार होतात त्याचे बरं का. आणि एकदम जसे बुंदीचे लाडू दिसतात ना जसं टेक्चर पण तसंच दिसतं आणि खायला पण खूप छान होतात हे. म्हणून ना ह्या प्रकारे नक्की करा तुम्ही. आणि एकदम परफेक्ट माप दिलं आहे मी, तर कुठे पण ते चुकणार नाही. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी हे लाडू बनवलेत ना तर खूप छान बनवून तयार होणार आहे तुमचे. आता हे असं मिक्स करून घेतलं आपण व्यवस्थित की परत जो राहिलेला पाक येत ना तो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर हे बघा सर्व आता हा पाक येत ना मी इथं घालून घेतला आहे. आणि गरम पाक आहे बरं का, एकदमच गरम पाक आहे. म्हणून करायचं काय आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोड्या वेळ तसंच राहू द्यायचं, थंड होऊन द्यायचं थोडंसं. म्हणजे थंड झालं की मग आपण लाडू करायला घ्यायचेत. आता बघा हे इतकं छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ना हे सर्व एकत्र होतं आणि त्याच्यामध्ये मुरलं जातं ते. आणि गरम गरम असल्यामुळे ना असं वाटतं की आपल्याला पातळ झाले, पण ते पातळ वगैरे बिलकुल पण झालेलं नसतं बरं का. तर हे बघा ह्या प्रकारे आहेत ना मी हे सगळं असं मिक्स करून घेतलं. आणि हे बघा थोड्या वेळाने 10-15 मिनिटं फक्त ठेवलं होतं गार व्हायला. आणि बघा ते मिश्रण एकदम भुरभुरळीत झालं. आणि मी काय केलं आहे मस्त आता हॉलमध्येच घेऊन आली आणि इथनं एका स्टूलवरती ठेवून आणि छान असे बसून लाडू तयार करून घेते मी. म्हणजे कसं एकदम कम्फर्टेबल वाटतं आणि आपल्याला माहिती आहे की आता लाडूला वेळच लागणार आहे, म्हणून थोडंसं बसून घ्यायचं आणि बसून घेतल्यानंतर आहेत ना छान असे लाडू त्याला आकार वगैरे देऊन व्यवस्थित छान असे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. तर हे बघा, वेळ पण नाही लागत अजिबात बरं का. आणि मी नाही तर ग्लव्स घालून घेतले हातामध्ये, कारण मला ऑर्डर द्यायची आहे आणि शक्यतो मी ना अशा ऑर्डर वगैरे जर द्यायचे असतील ना तर ग्लव्स घालून घेते हातामध्ये. तर हे बघा, छान असे आपले लाडू बनवून इथं तयार होते. शेवटचा लाडू होता हा आणि इथनं सर्व जेवढं राहिलेलं मिश्रण होतं ना तेवढं मी या लाडूमध्ये घालून घेतलं. आणि लाडूला कलर टेक्चर एवढा भारी आला होता ना, खूपच मस्त. आणि त्याचा वास पण बरं का, जे आपण खरपूस असं गावठी तुपामध्ये तळून घेतलेले आहेत ना हे, तर इतका भारी मस्त वास आला होतात ना. बघा तुम्ही किती छान असे लाडू बनवून इथं तयार झालेले आहे. बघा किती छान दिसत आहे त्याचा कलर पण. आणि झाले होते आता इथं लाडू सर्व बनवून. बघा किती छान असे मस्त, जवळजवळ 2 किलो लाडू आहेत बरं का हे, कारण ह्यांना खूपच वजन असतं. आणि त्याचा कलर वगैरे टेक्चर खूपच छान झाले होते, म्हणजे एकदमच मस्त झाले होते हे लाडू. हे बघा कलर टेक्चर किती सुंदर आला आहेत ना. एकदा नक्की करून बघा बरं का, खूपच सोपे बनवायला आणि टेस्टी तर खूपच लागतात हे लाडू. बघू शकता किती छान असा मस्त कलर आला आहे त्याला. तर आता आपल्याला येत नाही तर मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. बघा फोडल्यानंतर पण तो येत नाही एकदम बुंदीचा लाडू जसा आपण बघतो ना मार्केटमधला, सेम तसाच तो टेक्चर वगैरे दिसायला पण तसाच आहे आणि खायला पण. आता मी येत नाही तर तुम्हाला टेस्ट करून दाखवते. तर बघा किती छान असा मस्त, खरंच खूपच छान आहे बरं का, एकच नंबर झालेला लाडू आहे. बाय.
आता ही ना माझ्या आईची एकदम जुनी पारंपरिक रेसिपी बरं का. तर अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सतत तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.